एका आईचा लढा एका मुलीचे अश्रू आणि एका चुकलेल्या निर्णयाचा भयंकर परिणाम ही गोष्ट आहे एका भारतीय नर्स महिलाची जिचे स्वप्न होतं आपल्या मुलीसाठी चांगलं आयुष्य घडवण्याचं पण ते स्वप्न अशा अंधाराच्या वाटेवर नेईल जिथं मृत्यूचं सावट इतकं गडद असेल याची तिला कल्पनाही नव्हती केरळच्या पालकड जिल्ह्यात राहणारी एक तरुण हुशार आणि शांत स्वभावाची मुलगी जिचे नाव निमिषा प्रिया तिचं लग्न झालं दोन हजार सहा साली टॉमी थॉम्सन या खाजगी कंपनीत नोकरी करणाऱ्या एका तरुणाशी लग्नानंतर दोघांनी मिळून साधसुदं पण समाधानी आयुष्य जगायला सुरू केलं एक वर्षातच त्यांच्या संसारात एक गोंडस्परी आली पण प्रेम आणि वाढत्या जबाबदाऱ्या यांच्यामधून आर्थिक परिस्थिती बेताची झाली नवऱ्याची नोकरी थोड्याशा पगाराची निमिषाही एक नर्स म्हणून सरकारी दवाखान्यात काम करत होती पगार तिलाही कमीच पण त्यातच घरवाडं शाळा जीवनावश्यक खर्च प्रत्येक महिन्यात काटकसरीनं जगावं लागत होतं एका आईच्या डोळ्यातून नेहमीच आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी चिंता दिसायची तेव्हाच यमनमधील एका भारतीय डॉक्टरच्या रुग्णालयात नर्सची गरज होती वेतन खूप चांगलं भेटणार होतं परदेशात अनुभव येईल म्हणूनच दोन हजार आठ मध्ये निमिषा प्रिया यांनी एक मोठा निर्णय घेतला यमनमध्ये जाऊन नर्स म्हणून काम स्वीकारायचं यमनकडे ती प्रवासाला निघाली तिचं स्वप्न एकच मुलीचं भविष्य घडवायचं पण त्या स्वप्नाच्या पाठीमागे तिनं जी किंमत मोजली ती माणुसकीच्या सीमेलाही पार करणारी होती प्रवासात तिनं एकच विचार केला थोडेच वर्षाचं दूर राहून हे दुःख पण एकदा की पैसा आला आयुष्यभरासाठी सुख आणि म्हणूनच नवऱ्याला व आपल्या मुलीला भारतात मागे ठेवून ती तिच्या स्वप्नाच्या देशात पोहोचली आणि ह्याच टर्निंग पॉईंटनं आयुष्यात तिच्या जागा घेतली यमनमध्ये सुरुवातीला सगळं काही ठीक चाललं एका भारतीय डॉक्टर सोबत तिचं काम चांगलं सुरू होतं वेळेवर तिचा पगार व्हायचा जो ती आपल्या मुलीला नवऱ्याला पाठवायची मनात आता एक समाधान होतं आत्मनिर्भरता होती हॉस्पिटलमध्ये बऱ्याच ओळखी तिच्या आता वाढल्या होत्या तिचं काम लोकांना आवडत होतं आणि म्हणूनच तिच्या मनात एक वेगळीच महत्वाकांक्षा उगम पावली त्या देशात स्वतःचं एक क्लिनिक उघडायचं पण त्या देशामध्ये परदेशी माणसांना व्यवसाय करता येत नव्हता आणि जर तिथे व्यवसाय करायचा असेल तर एखादा स्थानिक असलेला जोडीदार त्या व्यवसायात हवा इथेच तिच्या आयुष्यात आला तलाल महदी नावाचा यमनचा एक नागरिक जो बायकोची डिलिव्हरी करण्यासाठी तिच्याच हॉस्पिटलमध्ये आला होता आणि तेव्हा त्यांची चांगली ओळख झाली होती समोरच त्याचा कपड्यांचा बिझनेस होता त्यामुळे अधूनमधून भेटही व्हायची तो नम्र होता सहकार्य करणारा त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होता म्हणूनच आपल्याला क्लिनिकसाठी फक्त भागीदार म्हणून निमिषाने त्याला निवडलं त्यानेही तिला मदत करायला होकार दिला तलाल सोबत व्यावसायिक करार करताना निमिषाला वाटलं होतं तो फक्त एक माध्यम आहे क्लिनिक उघडण्यासाठीची अट आहे कागदोपत्री तो तिच्या क्लिनिकचा मालक असणार होता पण प्रत्यक्षात सर्व काही हीच हाताळणार होती सुरुवातीला तो खूप मदत करणारा वाटत होता विश्वास वाटावा असं त्याचं वागणं होतं पण थोड्याच दिवसात त्याचे खरे रूप समोर आलं त्याने तिचा पासपोर्ट वैद्यकीय परवाना ओळखपत्र आणि महत्वाची कागदपत्र स्वतःकडे घेऊन ठेवली तिच्यासोबत त्याचं लग्न झालंय असे खोटे मॅरेज सर्टिफिकेट बनवलं आणि एका रात्री त्याने तिला स्पष्ट सांगितलं तू आता माझ्यावरच अवलंबून आहेस इथून पुढे आता मीच तुझा नवरा आहे इथल्या कायद्यानुसार त्याचं बोलणं ऐकून निमिषा हदरली एका क्षणात तिला समजून चुकलं ती एका मोठ्या जाळ्यात अडकली आहे पण आता ती काहीच करू शकत नव्हती तो तिच्यावर मानसिक दबाव आणू लागला शिवाय शारीरिक त्रासही द्यायचा त्यानं सुरू केलं तिने भारतात आपल्या खऱ्या नवऱ्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला पण दलालने तिचा मोबाईल इंटरनेटवर नियंत्रण ठेवायला सुरुवात केली होती तिच्या नवऱ्यासोबत मुलीसोबत तो तिला आता बोलू देत नव्हता एका परक्या देशात एका खोट्या नवऱ्याच्या तावडीत ती अडकली होती आणि तिथून सुटका अशक्य वाटत होती पासपोर्ट नसल्यामुळे ती आता परत भारतात परतू शकत नव्हती निमिषा आता एका पिंजऱ्यात बंद झाली होती ना परतीचा रस्ता ना कुणाचा मदतीचा हात तिच्या डोळ्यांसमोर फक्त तिच्या मुलीचाच चेहरा होता नवऱ्यावरचं प्रेम होतं मी परत गेले नाही तर माझी मुलगी आई विना या विचाराने ती झपाटलेली होती पंतलाल तिला म्हणायचा तू गेलीस तर मी तुझ्यावर गुन्हा दाखल करेन आता मनाशी ठरवून घे मीच तुझा नवरा आहे म्हणून कोणीच तुला मदत करू शकत नाही भारतात असणारं तुझं कुटुंब आणि तुझा नवराही नाही निमिषाने अनेकदा त्याला विनवलं माझा पासपोर्ट परत दे मी फक्त माझ्या मुलीला भेटायला भारतात जाऊ नये पुन्हा इकडे परत येई पण तलालचा चेहरा कठोर व्हायचा तो दरवेळी एकच उत्तर तिला द्यायचा तू एकदा इथून गेलीस तर मी तुला गुन्हेगार ठरवेन इथून पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला जेलमध्ये टाकेन ती पूर्णपणे आता खचली होती विचारात हरवली होती ती आता परदेशात फक्त एक कैदी होती स्वतःच्या स्वप्नांची कैदी काही दिवसानंतर एका रात्री तिने ठरवलं बस आता नाही हे सगळं सहन होत तिचं मन गुन्हेगारीकडे वळलं नव्हतं ती फक्त पासपोर्ट परत मिळवण्यासाठी एक योजना तयार करू लागली भारतीय महिला मैत्रिणीच्या मदतीनं मनात हेतू फक्त एकच तलालला काही वेळासाठी बेशुद्ध करायचं आणि त्याच्याकडून पासपोर्ट परवाने आणि तिची महत्वाची कागदपत्र काढून घ्यायची त्यासाठी त्यांनी मिळवलं केटामाईन औषध जे जनावरांना बेशुद्ध करण्यासाठी तिकडे वापरलं जात डोस सावधपणे द्यायचा होता पण नियतीला काही वेगळंच मंजूर होत पंचवीस जुलै दोन हजार सतरा ती रात्र तलाल तिच्या घरी आलेला दारूच्या नशेत होता निमिषाने थरथरत्या हातानं तलालच्या शरीरात इंजेक्शन टोचलं पण काहीतरी चुकलं डोस जास्त होता आणि तलाल तिथेच मरण पावला त्याला तसे बघून त्या खोलीत भयान शांतता पसरली निमिषा आणि तिची मैत्रीण दोघीही घाबरल्या भीतीने त्या थरथरत होत्या डोळ्यांसमोर फक्त तुरुंग फाशी आणि संपलेलं आयुष्य होतं त्यांनी घाईघाईत गही मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा निर्णय घेतला त्यांनी मृतदेहाचे तुकडे करून क्लिनिकच्या मागील पाण्याच्या टाकीत लपवले त्यांना आता वाटलं कुणालाच का काहीच कळणार नाही कुणालाही संशय येणार नाही आणि काही दिवसातच मी भारतात परत जाई माझ्या मुलीच्या कुशीत असे पण सत्य जास्त दिवस लपून राहत नाही काही दिवसातच तलालच्या कुटुंबियांनी पोलिसांत तक्रार दाखल केली की तो बेपत्ता आहे तपास सुरू झाला फोन कॉल रेकॉर्ड्स तपासले गेले सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याचा शेवटचाच प्रवेश क्लिनिकमध्येच दिसत होता पण बाहेर येताना कोणीच त्याला पाहिलं नव्हतं पोलिसांना क्लिनिकमधून दुर्गंधी येत असल्याचं लक्षात आलं आणि शेवटी त्या टाकीतून पोलिसांनी शवाचे तुकडे बाहेर काढले ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये निमिषा आणि तिला मदत करणाऱ्या तिच्या मैत्रिणीला अटक झाली चौकशीत त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला कोर्टाने निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा सुनावली सहकारी महिलेला पाच वर्षांची शिक्षा ठोठावली गेली वर्ष उलटली न्याय शिक्षा आणि काळजीनं वेळ सरकत गेला भारतात तिची मुलगी मोठी होत होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा तिच्या फाशीची तारीख आली सोळा जुलै दोन हजार पंचवीस ही जाहीर झाली तेव्हा संपूर्ण भारत हादरला तिच्या मुलीनं पंतप्रधान राष्ट्रपती आणि यु पर्यंत पत्र लिहिलं मी माझ्या आईशिवाय जगू शकत नाही कृपया तिला वाचवा मला मदत करा भारत सरकार धर्मगुरू तिचा नवरा सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केला यमनमध्ये ब्लड मनी कायद्यानुसार मृताच्या कुटुंबाने माफी दिली तर फाशी टाळता येते आणि प्रयत्न यशस्वी ठरले फाशी स्थगित झाली ती अजूनही तुरुंगात आहे आज तिचा जीव वाचला एका कोपऱ्यात तुरुंगाच्या थंडगार भिंतीखाली निमिषा बसलेली होती तिच्यासमोर एक रिकामाच कागद आणि पेन ती काही क्षण डोळे मिटते आणि लिहू लागते मी गुन्हेगार आहे पण मी माणूसही आहे मी फसवली गेले मी माझ्या मुलीसाठी जगण्याचा प्रयत्न केला आणि त्यात चुकले एक स्त्री एक आई परदेशात अडकली फसवली गेली आणि अखेर तिने शेवटचा श्वासही आपल्या लेकरासाठी द्यायचा ठरवला लिहिलेला कागद ती मिटते आणि खिडकीतून आलेल्या सूर्यप्रकाशाकडे पाहत फक्त एवढंच म्हणते मी अजून जिवंत आहे फक्त माझ्या मुलीच्या अश्रूंमुळे मित्र आणि मैत्रिणींनो प्रत्येक संकटाला तोड असतो फक्त धैर्यानं आणि योग्य मार्गाने लढा दिला पाहिजे पळून नाही लपवून नाही तर सत्याच्या मार्गानेच सुटका शक्य असते चुकीच्या मार्गाने सुटकेच्या चुकी प्रयत्नात आपण स्वतःलाच गमावतो त्यामुळे कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका विशेषत जेव्हा आयुष्य आणि इज्जत दोन्हीही धोक्यात असेल सत्याशी कायद्याशी लढा द्या पण पळू नका कारण चुकीच्या मार्गाने सुटका नसते उलट आपण त्याच्यात जास्त अडकत जातो तुमचं काय मत आहे निमिषा प्रिया दोषी आहे की परिस्थितीची शिकार आहे ही गोष्ट एका आईची तिच्या मुलीसाठी चाललेल्या धडपडीची पण एका चुकीच्या निर्णयाचीही आहे तुम्हाला काय वाटतं मला तर वाटतं ती तिच्या मुलीकडे भारतात परत यावी पण तुम्हाला काय वाटतं तिच्यावर दया करावी का तिला शिक्षा द्यावी तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा कारण कदाचित तुमचं मतच कुणाचं आयुष्य बदलूही शकतं बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीना साल, करेला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये तोपर्यंत सतर्क रहा स्वतःची काळजी घ्या धन्यवाद